Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी एक विशेष व्हिडिओ आज बनवतो आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे आणि आम्ही पाहिलेला आहे. मग घटनेचे शिल्पकार असतील, स्वराज्याचे शिल्पकार असतील, विविध काही वास्तू आहेत किंवा मग काही अ, अशा काही गोष्टी आहेत ज्याला आपण शिल्पकार म्हणतो, ज्याने घडवलेल्या गोष्टी आहेत. मग त्याच्यामध्ये सुरुवातीपासून आम्ही जे पाहिले, मग कुंभार मडके घडवतात, ते सुंदर अशी भांडी बनवतात मातीपासून, आणि ज्या गो गोष्टीला घडवणारा माणूस आहे त्याला शिल्पकार म्हटलं जातं. आणि माझ्यासोबत शिल्पकार आहेत मडगिलकर, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. महाराष्ट्रातले नाही तर तमाम देशभरातले पुतळे यांनी तिथं बसवलेले आहेत. यांची ही चौथी पिढी आहे. यांच्या आजोबा पंजोबांपासून जे आहे ते हे व्यवसाय ते करतायत. आणि मी इथं पाहिल्यानंतर दंग राहिलो. मी कधीही पाहिलं नव्हतं की कशा प्रकारे पुतळा बनवतात. मात्र इथं पुतळा बनवलेलं पाहत असताना अत्यंत कुतूहल वाटलं आणि फार अं, मला आनंद झाला की अशा प्रकारची प्रतिमा एका शिल्पामध्ये, एका पुतळ्यामध्ये रेखाटणं किती अवघड असतं आणि ते तितकी तंतोतंत जोडणं किती महत्त्वाचं असतं. मागच्या काळामधला पुतळा आम्ही पडलेला पाहिला आणि त्याचा मला या ठिकाणी उल्लेख करायचा नाही, मात्र कशा प्रकारे चुकीचा पुतळा बनवला आणि तो पडला आणि त्याची विटंबना झाली, या सगळ्या गोष्टीची कशी दक्षता घ्यावी लागते, काय असतं त्याचं अ, नियम असतो, काय अ, सगळ्या गोष्टी असतात, हे त्यांच्याकडून मी जाणून घेणार आहे. त्यांचा परिचय तुम्हाला करून देतो थोडक्यात. दादा, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आपला परिचय तुम्ही करून द्याल, तुम्ही आमच्यासाठी फार महत्त्वाचे आहात आणि खरं तर शिल्प बनवणं अत्यंत कठीण आहे. तुमचा थोडक्यात मराठी महाराष्ट्राला प्रेक्ष प्रेक्षकांना परिचय द्याल.
नमस्कार, मी शिल्पकार बलराज मडिलगेकर. आता माझी ही चौथी पिढी आहे.
मी आणि वडील आता कार्यतत्पर आहे इथं.
बर बर जी, मार्गदर्शक म्हणून तुम्हाला ते आहे तिथं.
वडिलांचं वय आता पंच्याहत्तर आहे, त्यांची पण आपण भेट घेऊयात. बरोबर बरोबर.
आता हे पुतळे बनवायचं काम नेमकं कसं असतं, सुरुवात कशी असते, मग वेल्डिंग्स असतात का, माती असते का, मेटल असते का, पितळ असतं का, काय असतं, कसं बनवावं लागतं हे सगळं काय असतं?
सर्वात पहिले आपल्याला ज्या व्यक्तीचं शिल्प बनवायचं आहे त्यांचा सर्वात पहिले आपल्याला एक त्याचा इमेज पाहिजे आपल्याला.
जी,
त्याच्यानंतर त्याची फर्स्ट स्टेज असती आर्मेचर, म्हणजे आत त्याचं स्ट्रक्चर बनवावं लागतं पहिले.
म्हणजे लोखंडाचं असतं का?
त्याच्यानंतर ते लोखंडाचं असतं.
हां हां,
ते लोखंडाचं स्ट्रक्चर झाल्यानंतर, प्रमाणबद्धता झाल्यानंतर त्याच्यावर मातीचं काम चालू होतं. मग त्याला आम्ही क्ले वर्क स्टार्ट करतो असं म्हणतो. क्ले वर्क पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्याला कला संचालनालय महाराष्ट्र राज्य यांची मान्यता घ्यावी लागते, परवानगी लागते.
परवानगी लागते.
ते आपल्याला येऊन तपासणी करतात. त्याच्यानंतर ते मॉडेल कशा प्रकारे झालं आहे, योग्य झालं आहे, त्यात काय सूचना असतात ते सूचना देतात.
जी.
त्याच्यानंतर ते आपल्याला फायनल मंजुरी मिळते क्ले मॉडेलला. क्ले मॉडेल झाल्यानंतर त्याच्यावर मोल्ड प्रोसेस होती. मोल्ड झाल्यानंतर त्याला आपल्याला म्हणजे कशात करायचं आहे, ब्रॉन्झ मेटलमध्ये करायचं आहे की फायबरमध्ये करायचं आहे, ते क्लायंटच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपल्याला मग त्याच्यामध्ये आपल्याला नेक्स्ट प्रोसेस करता येते.
तुम्ही जे बनवत असता त्याच्यामध्ये तुम्ही आता उल्लेख केला की महाराष्ट्र शासनाची परवानगी लागते आणि ते मेटलमध्ये बनवायचं की मातीमध्ये बनवायचं. आता टिकाऊ कोण असतं, कसं असतं, किंवा मेटलमध्ये बनवतं ते तर टिकाऊच असणार, मात्र मातीमध्ये कसं टिकाऊ?
मेटलमध्ये जे असलं तर हे अजरामर असतं. फक्त त्याच्यामध्ये आपण जेव्हा मेटलचं काम करतो त्याच्यामधल्या आतमध्ये जसं स्ट्रक्चर आहे ते आपण काय पद्धतीने वापरणार आहे, जसे की तुम्ही आता उल्लेख केला ते स्मारक जे झालं मध्यंतरीचं, तर त्याच्यामध्ये आतमध्ये आपण काय प्रकारचं आत लोखंड वापरणार आहोत, स्टील वापरणार आहोत, स्टेनलेस स्टील वापरणार आहोत, त्याच्यावर ते सगळं निर्भर असतं.
हो हो हो, पडलेलं, हां, तेच विटंबना झाली. बरं, आपण जर पाहिलं तर फार उंच उंच पुतळे असतात. मलाही त्याचे कधी कधी आश्चर्य वाटतं की एवढं वारं हवा पाणी येत असताना फार दोन तीन पाया होता. शिवाजी महाराजांचा पुतळा जर पाहिला तर आपण अश्वरूढ असतो आणि तो तीन पायावर उभा असतो, फार मजबूत असतो, पण तो पडत नाही.
बरोबर बरोबर.
मग त्याचं काय कारण असतं?
नाही परत म्हणजे बेस तेच सांगतो ना, बेसिकली त्याचं स्ट्रक्चर बॅलन्सिंग जे असतं आतमधलं त्याच्यावरच सगळा पुतळ्याचं मेन जे अवलंबून आहे पुतळा त्या स्ट्रक्चरवर असतं.
फार महत्वाचं असतं.
मग त्या स्ट्रक्चरसाठी आपण किती मेहनत घेऊ त्याच्यावर ते महत्त्व आहे.
हम्म हम्म हम्म
वरचा म्हणजे आपण मॉडेल करतो ते तर आहेत, तर त्या मॉडेलच्या आतमध्ये आपण किती व्यवस्थित प्रमाणे त्याचं स्ट्रक्चरल काम करतोय ते पण इम्पॉर्टंट आहे.
हम्म हम्म हम्म. म्हणजे तुम्ही ते सुरुवात म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की बेस त्याचा क्लिअर किंवा मग फार मजबूत असणं गरजेचं आहे आणि बेस असूनच त्याच्यावरती पुतळ्याचं लोड किंवा मग बॅलेन्स कसं साधायचं ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत.
हो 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 बरोबर बरोबर बरोबर.
वाऱ्याने ते पडत नाही, मेटलचं फार जड असतं, मातीचं फार जड असतं, मग ते कसं ते कसं टिकवायचं असतं?
मातीचं बेसिकली मातीचं आहे फक्त आपल्याला सुरुवातीचं मॉडेल अप्रुव्हलसाठी फक्त मातीत बनावं लागतं. ते मोल्ड झाल्यानंतर त्याच्यावर आपल्याला मोल्ड झाल्यानंतर ते कशात करायचं, ब्रॉन्झ मेटलमध्ये करायचं की फायबरमध्ये करायचं त्याच्यावर मग आपल्याला डिपेंड असतं.
फायबरमध्ये करायचं.
आणि जेव्हा आपण मेटलचं काम सुरू करतो, मेटलचं काम करताना मग त्याच्यामध्ये आपल्याला आतमध्ये लोखंड टाकून मग ते स्ट्रक्चर उभं करावं लागतं.
तुमची आता आता ह्या सगळ्या गोष्टी तर आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. तुम्ही सांगितलं की आमची चौथी पिढी आहे, तुमची चौथी पिढी आहे.
बरोबर.
किती आतापर्यंत पुतळे बनवले आहेत तुम्ही, कुठं कुठं बनवले आहेत, काय सांगाल? आता ऑर्डर काय आहेत?
आता माझे प्रोजेक्ट आता माझ्या कर्नाटकला जस्ट आता सगळे म्हणजे अकरा पुतळ्यांचं होतं, ते आता इन्स्टॉल केलं, त्याचं आता इनॉग्रेशन आहे एकोणावीस तारखेला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आपल्या शहरातले कामं चालूच आहेत.
जी जी.
आता बजाजनगरमधलं एक स्मारकाचं काम चालू आहे, कांचनवाडीमधलं एक बाबासाहेबांच्या तुम्ही आज जे बघितलं त्या स्मारकाचं काम चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो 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 हो.
असे बरेच म्हणजे भरपूर शेकडोनी पुतळे गेले झालेत आता आमच्याकडनं.
बरं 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 बरं. कधी असं घडलंय का की तुमच्याकडून काही चूक झाली आणि ह्या सगळ्या गोष्टी घडल्यात का, तुम्हाला ते थोडं थोडंसं दुरुस्त करावे लागलं, कधी असा प्रसंग आलाय?
नाही, असं काही झालं नाही. असं आपलं जेव्हा आपण मान्यता घेतल्यानंतर जे काय आपल्याला जे चूक झाली असेल ते आपल्याला तज्ज्ञ लोक येऊन सांगतं, ते तिथून आपल्याला एकदा त्यांनी ओके केलं, त्यांनी त्यांचे पूर्ण चेंजेस करून दिल्यानंतर त्याच्यानंतर आपले पुढचं मोल्ड प्रोसेस मगच चालू करतो.
तिथंच कळतं, इथंच कळतं. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्याशिवाय आपण पुढचं काम करत नाही. जोपर्यंत आपल्याला कला संचालनालयाचा अप्रुव्हल येत नाही त्याच्यानंतरच मग आपण पुढचं काम चालू करतो.
साधारणतः एखादा पुतळा बनवायचा, शिवाजी महाराजांचा पुतळा बनवायचा आपल्याला, किती का कालावधी लागतो त्याला, किती दिवसांचा?
हां, आता साईजवर डिपेंड आहे आणि ते कशा पद्धतीचं पुतळा आहे त्याच्यावर डिपेंड आहे.
हम्म.
जर बेसिकली नॉर्मल असेल तर त्याला एक सहा ते आठ महिने लागतात सगळं जर व्यवस्थित जर असेल तर.
हम्म, हम्म. हम्म.
तर मग काही अडचणी येतात, काही आता जे ऑर्डर प्रायव्हेट असतात त्यांच्या पेमेंटच्या अडचण असतात, तर ते जर डिले झालं मग त्याच्याप्रमाणे तो कालावधी वाढत जातो.
हो. हम्म. बरं, एका पुतळ्याला बनवायला समजा आपल्या पाठीमागे हा पुतळा उभा आहे, याला बनवण्यासाठी मातीचा, फायबरचा आणि मेटलचा किती किंमत लागते, किती खर्च येतो बनवायला?
हां, नाही तसं नाही. आता याच्या काय स्ट्रक्चरवर शेवटी त्याचं कॉस्ट असते. मातीची ही कॉस्ट आपण कन्सिडर करू शकत नाही, कारण ते आपण शिल्प तयार करण्यासाठी असतं, त्याच्यामुळे त्याची कॉस्ट धरली जात नाही.
आपणच तयार करतो. हां हां. हम्म.
त्याच्यानंतर आपण मेटलमध्ये जर करणार आहोत तर त्याचा पूर्ण स्टडी करून मग त्याची कॉस्ट निघते.
हम्म, हम्म.
जेणेकरून आपण गव्हर्नमेंटचं टेंडर करतो त्याच्यानंतर त्याची कॉस्ट निघते की बाबा त्याचं काय अभ्यास आहे, त्याचा स्ट्रक्चर किती आहे, त्याप्रमाणे मग त्याचं बजेट फायनल होत असतं.
बरं बरं बरं. आणि तुम्ही आपण पाहिले मी आता मध्ये ते तुम्ही ते अगोदर मोल्ड तयार करता, मोल्ड तयार करताना कसं म्हणजे आता आम्ही तर पाहतो अलीकडच्या काळामध्ये ए आय सुद्धा आला, आता ए आय आलं आणि त्याच्यानंतर मशीन आता ते डिझाईन वगैरे बनवतात.
हो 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 हो.
तसं नसताना तुम्ही कसं करताय, मोल्ड कसं तयार करता मग?
नाही, आपल्याकडे ती पण टेक्नॉलॉजी आहे, आपण त्याच्यात पण काम करतो.
हां.
आपण थ्री डी प्रिंटमध्ये पण आपल्याकडे आहे, आपण थ्री डी प्रिंटमध्ये पण वर्क करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आपल्याकडे सगळं आता तर लेटेस्ट ज्या टेक्नॉलॉजी आहेत त्या आपण सगळे आपण काम करतोय.
ते यूज करतात.
येस,
मग याच्या अगोदर तुम्ही कसं करायचं, ते फार बारकावे असायचे त्याच्यामध्ये, मग हे मिशा शिवाजी महाराजांच्या आहेत, डोळे वगैरे सगळं हाताने होतं आजपर्यंत.
ते आपण हा हो, हे सगळं हातानेच होतं, सगळं हाताने. हो हो.
किती लेबर आहेत, कसले कुठले?
आता असं काही नाही, आपलं म्हणजे प्रोजेक्टप्रमाणे आपण लेबर हायर करतो.
हम्म, हम्म, हम्म.
आता मी आणि वडील आहे आणि जे काय आपल्याला असिस्टंट लागतात त्या प्रोजेक्टप्रमाणे आम्ही ते हायर करतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग ते प्रोजेक्ट जर मोठा असेल तर मग त्याला जी किती लागू दे तेवढी आपण मग त्या प्रोजेक्टप्रमाणे आपण तेवढे असिस्टंट हायर करतो सगळे.
बरं, इथं तुमच्याकडे आता जे काही शिल्प आहेत, पुतळे आहेत, हे फक्त बसवण्यासाठी आहेत का काही रेंट वगैरे कुठं जातात घेऊन जाण्यासाठी?
नाही, आता हे आपले काही शासनाच्या मंजुरी घेऊन आपण टोटल मंजुरी घेऊन ते बसवतोय.
हम्म.
ते आहेत आपले आठ दहा पुतळे जे आहेत ते आपल्या संभाजीनगरच्या आजूबाजूला बसत आहेत, त्याचे आहेत ते.
हम्म. हम्म, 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 हम्म. म्हणजे या सगळ्या गोष्टीला तुम्हाला फार मेहनत सुद्धा लागते. आणि हा व्यवसाय कसा वाटतो तुम्हाला? तुम्ही तिसरी पिढी आहे सांगितलं, चौथी पिढी तुमची, कसं म्हणजे काय आहे?
नाही, आता हा म्हणजे याच्यासारखा आनंद कशातच नाही आहे.
हम्म.
आता आम्ही लहानपणापासून वडिलांचं बघत आलेलो आहे, त्याच्यानंतर या गोष्टी आम्ही शिकत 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 इथपर्यंत आज आम्ही आलेलो आहोत.
हम्म. म्हणजे तुम्हाला का वाटलं बरं की वडिलांची पिढी किंवा मग वडिलांचा वारसा जो आहे तो पुढे चालवावा? तुम्हाला वाटलं नाही काय की ह्याच्या बाहेर कुठंतरी दुसरीकडे जावं, चौथी पिढी आहे?
नाही, असं नाही, ॲटोमॅटिक आम्ही कसं असायचं, लहान लहानपणी घरी वडील काम करत असायचे, मग त्यांच्यामध्ये मध्ये आम्ही माती घेऊन बसायचो.
हम्म. तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं शिल्पकलेत झालेलं आहे, कोल्हापूरला कला मंदिरला केलं होतं, पण वडिलांना ते प्रोजेक्ट मिळाल्यानंतर आम्ही मग तो कंटिन्यू झालं नाही, माझं ते अर्धवट राहिलं होतं.
हम्म. हम्म. तुमचं मूळ गाव कोणतं आहे?
आम्ही कोल्हापूरच्या साईडचे, मडिलगे म्हणून गाव आहे, मडिलगे आणि निपाणी.
बर बर बर. मग इथं कधी आले होते, कोण आलं होतं इथं, वडील आजोबा?
वडिलांच्या आधी आमचे आजोबा इथं आले.
बर
आजोबांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घेऊन आले होते.
बर. इथं मग संभाजीनगरला बाबासाहेब घेऊन आले होते.
हां, संभाजीनगरला. हां,
बरं, काय कारण होतं, काय सांगता येईल?
आमचे आजोबा एकोणीसशे पन्नास ते पंचावन्न म्हणजे बाबासाहेबांसोबत होते आणि शेवटच्या बाबासाहेब एकोणीसशे छप्पनला वारले, शेवटपर्यंत बाबासाहेबांसोबत आमचे आजोबा होते.
जी.
आणि जेव्हा बाबासाहेब इथं जेव्हा आपली पी एस सोसायटी झाली तर तेव्हा त्यांना पर्टिक्युलर काही गोष्टी इथं करायच्या होत्या, त्यासाठी ते दिल्लीवरनं मग बाबासाहेबांना घेऊन आले होते. आमचे आजोबा त्यांना दिल्लीला भेटायला गेले होते.
जी.
मग दिल्लीला भेटायला गेल्यानंतर ते आजोबा दिल्लीलाच राहिले, बाबासाहेबांनी त्यांना काही सोडलं नाही.
जी.
त्याच्यानंतर मग आतापर्यंत आजोबा म्हटले मला एवढं मोठ्या व्यक्तीने इथं आणलं आहे तर मग आपण इथंच राहू. मग बा मग इथंच आजोबा इथंच राहिले.
हा वारसा चालवू.
मग
तुम्ही सुद्धा हा वारसा चालवताय, कसं वाटतं? तुम्ही तर सांगितलं फार आनंद आहे, मात्र स्ट्रगल सुद्धा आहे याच्यामध्ये, फार काही गोष्टी आहेत.
हो, खूप आनंद आहे. आहे स्ट्रगल आहे, आता कॉम्पिटिशन आहे, टेंडर भरताना कधी मिळतं कधी नाही मिळत, मग ते सोडून आपण पुढं चालायचं.
बर बर बर. आता या सगळ्या गोष्टीमध्ये काही अडचणी येतात, मग काही तुम्ही आता टेंडरचाही उल्लेख केला, काही गोष्टी फार अडचणीच्या ठरतात, टेंडर मिळतं नाही मिळतं, पण करावं लागतंय.
हम्म
फक्त वारसा चालवायचा आहे म्हणून आहे का व्यवसाय मग काय?
नाही नाही, वारसा चालवायचाच आहे आपल्याला पुढं. ती एक परमेश्वराची देण आहे, वडिलांची शिकवण आहे, आणि आज जे काय आहे ते वडिलांच्या आई वडिलांच्या आशीर्वादापर्यंत तिथपर्यंत आलोय आपण.
जी जी. बर बर. आता ए आय आलाय, तुम्हाला तुम्ही तर सांगितलं बोलताना की हातावर हस्तकाम असायचं, मात्र ए आय आलाय, कुठेतरी तुमच्यावर कुठेतरी तुमच्या कलेवर गदा येणार आहे का ए आय मुळे, किंवा मग का फायदा होणार आहे ए आयचा तुम्हाला?
हम्म नाही, शेवटी किती जरी टेक्नॉलॉजी आली, शेवटी म्हणजे मॅन्युअली हे कधी बंद होणार नाही, कारण किती जरी टेक्नॉलॉजी आली तर जिथं हात पोचतो तिथं मशीन पोचू शकत नाही.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे आपल्या शिल्पकला ही कायम जिवंत राहील.
म्हणजे ए आय तुम्हाला थोडक्यात काही धोकादायक नाही, उलट त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे.
नाही आहे नाही आहे हां, उलट ॲडव्हान्स त्याची टेक्नॉलॉजी आम्ही यूज करून म्हणजे आमचं प्लस ए आय असं मिळून आपण काहीतरी एक नवीन करू शकतो काहीतरी.
हम्म, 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 हम्म. खूप खूप धन्यवाद दिलेल्या वेळाबद्दल.
चालेल.
तर हा अत्यंत महत्त्वाचा क्षण होता आणि विशेषतः सांगितलं की बाबासाहेबांनी इथं आणलं होतं त्यांच्या आजोबांना, आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी वारसा म्हणून चालवत आहेत. कोल्हापूरला शिक्षण झालं शिल्पकलेचं, आणि ती शिल्पकला म्हणजे वडिलांपासून आजोबांपासून पंजोबांपासून हे चालवतात, अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मला पुन्हा एकदा आवर्जून या ठिकाणी सांगावं वाटेल की मागचा पुतळा पडला आणि आम्ही इतर आता कर्नाटकमध्ये त्यांचे साईट सुरू आहेत असं सांगितलं की अनेक पुतळे बाहेर राज्यामध्ये सुद्धा इथून बनवले जातात छत्रपती संभाजीनगरवरून. हे फार महत्त्वाचं आहे. आम्ही जर कधी फोटो मध्ये पाहिलं मग इतर राज्यामध्ये कर्नाटक असेल किंवा मग इतर कुठल्या बिहारमध्ये असेल, बाबासाहेबांचे जे काही शिल्प असतात, जे पुतळे असतात ते अत्यंत बेडाव असतात, म्हणजे ते योग्य पद्धतीने नसतात. जसे बाबासाहेबांचं शिल्प असतं तसं नसतात, कुठेतरी काहीतरी एखादा माणूस पुतळा असं बुजगावून उभा केल्यासारखं असतं आणि ती खरं तर विटंबना आहे. इथं मात्र कुठल्याही प्रकारची काहीही अडचण न आणता किंवा मग कुठल्याही प्रकारच्या काहीही विटंबना न करता, कमतरता न भासता ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात.
कमतरता कमतरता न ठेवता.
फार काटेकोरपणे ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. प्रशासन येऊन चेक करतं, मात्र प्रशासनालाही कधी आजपर्यंत काही सांगायची वेळ आली नाही असे सुद्धा या ठिकाणी म्हणता येऊ शकतं. अत्यंत म्हणजे चौथी पिढी आहे तर जवळजवळ बऱ्याचशा कालावधीनंतर ह्या सगळ्या गोष्टी टिकून आहेत. ए आय आलं, आता ए आय आल्यानंतर आमच्यावर काही अडचण येते का, काही दद गदा आहे का हेही विचारलं, मात्र ए आयचा आम्हाला फायदा होणार आहे. जिथं मशीन पोचणार नाही तिथं हात पोचतो, अशी सगळी परिस्थिती सध्या आहे. हा वारसा पुढे चालवला जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, जे जे महापुरुष होऊन गेले त्यांचे शिल्प बनवण्यासाठी हे जे आम्ही कामे करतोय अत्यंत आनंददायी आणि प्रेरणादायी, फार आनंदाचं हे काम आहे असं या ठिकाणी जे आहे ते सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सनसह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.